हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे,
हीच अमुची प्रार्थना.
पुढचं पुढचं नाव आहे निश्चल. नाही आहेत का? पुढचं नाव आहे Vaishnavi Umesh Dhumal, Master of Management Studies. Vaishnavi Umesh Dhumal. मला एक विनंती आहे, ज्यावेळी मी नाव घेईन त्यावेळी फक्त तुम्ही एक हात वरती करा, जेणेकरून आम्हाला कळेल की ते उपस्थित आहेत की नाही. आलेले आहेत. Vaishnavi Umesh Dhumal, Master of Management Studies त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांनी कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. माझ्या उजव्या हाताचा पुढचं नाव आहे निश्चल किशन किलबे, यांनी तयारीमध्ये राहायचं आहे. विनंती करेल की त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. कौस्तुभ सुनील केडेकर याने Master of Science in Industrial Engineering मध्ये त्याने मास्टर्स केलेला आहे. ते स्वतः उपस्थित नाही, परंतु त्यांचे वडील इथे आलेले आहेत. त्यांचा यथोचित सत्कार आपण इथे करत आहोत.
विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. उमेद हरिश्चंद्र तटकरे. कुमारी जान्हवी प्रभाकर दाभोळकर. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, सर्व इंजिनियर झाले.
दिनांक सहा ऑक्टोबर रोजी झालेल्या ज्या स्पर्धा होत्या त्या स्पर्धेचा अख्खा दिवस जिने गाजवला ती मैत्रिणी मैथिली या ठिकाणी उपस्थित आहे.
साडी आणि लाली लाल दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ.
आई झुमका, आई झुमका, आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, आई नदी तडीले चालनी. मला रागाव ज्ञानी जोडी आणि वाले तडी चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी.
तुझी चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. तुझी चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं केला या राडा. पाटलांचा बैल गाडा, त्यानं केला या राडा. सोन्याचा झुमका, सोन्याचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. आली म्हणून माझ्या दारी प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
केलेली आहे. तिचाही आपण इथे सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. कुमारी कादंबरी वासुदेव केडेकर या गणित विशारद आहेत. पुढचं नाव आहे सानिया दीपक तनिष्का कांबळे, वेदांत हनुमंत धुमाळ, तन्वी कुमार, श्वेता लाड,
रिस्पॉन्स चांगला आहे. रिस्पॉन्स लोकांचा चांगला त्याचं कारण असं आहे.
कुमारी सिद्धी सुरेश केडेकर. पुढचं नाव आहे साई. आपण तिचा यथोचित सत्कार करू. पुढचं नाव आहे देविका उदय पाटील, ऐश्वर्या. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे, आपण त्यांचा सन्मान करतोय. कुमार तेजस संतोष कांबळे, कॉमर्स मध्ये त्याने आपला इथे सत्कार साक्षी सुरेंद्र कांबळे करतोय. साक्षी किरण रिकामे हिने कॉमर्स मध्ये आहे. अनिरुद्ध सुनील केडेकर. त्याच्या पुढे पुढचे आहेत Aditi Anant Katate, diploma in computer engineering. Kate, diploma in computer engineering sandwich pattern याच्यामध्ये त्याने डिप्लोमा केलेला आहे. सुजल संदीप. त्यांचा गुणगौरव आपण संस्थेच्या वतीने करायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून बारावीमध्ये आहे. मी खास करून उल्लेख करेन, त्या सब्जेक्टमध्ये तिने शंभरापैकी शंभर मार्क कमवलेले आहेत. कुमारी गार्गी भीमराव बामल हिचा आपण संस्थेच्या वतीनं यथोचित सत्कार करतोय. कुमारी गार्गी रत्नेश रमेश चिले आणि पंच्याण्णव पॉईंट सात टक्के मिळालेले आहेत. दहावीमध्ये मुंबई विभागातून त्याला द्वितीय पारितोषिक मिळाले आहे आणि पीएचडी संपादन केलेले आहे.
बारावीमध्ये त्यांना त्र्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क मिळालेले आहेत. अर्निका संजय काते यांना ऐंशी.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. दान घेता नाही झोळी हवी रिकामी, भरता भरता थोडी पुन्हा वाढलेली. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं.